हिवाळा म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवले जातात. वेगवेगळ्या प्रकारच्या लाडूंमध्ये बदामाचा देखील समावेश केला जातो. बऱ्याच घरांमध्ये बदामाचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. पूर्वीच्या काळी बदाम खाणे हे श्रीमंतीचे लक्षण समजलं जायचं, परंतु आजकाल प्रत्येकाच्याच घरामध्ये बदाम अवेलेबल आहेत आणि सर्वजण मोठ्या आनंदाने हे बदाम खात असतात. परंतु बऱ्याच जणांना बदाम योग्य पद्धतीने कसे खावेत, किती प्रमाणामध्ये खावेत, बदामाचे काय आरोग्यदायी गुणधर्म आहेत, तसेच वेगवेगळ्या विकारांवर आपण बदाम कशा पद्धतीने खाऊ शकतो याबद्दल माहिती नसते. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बदामाचे गुणधर्म आणि त्याचे फायदे बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हिवाळा म्हटलं की वेगवेगळ्या dryfruits चा समावेश आपल्या आहारामध्ये होत असतो. त्यामध्येच बदाम, यालाच आयुर्वेदामध्ये वाताम असं म्हटलं जातं. यालाच वातवैरी, वाताम अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. वातदोष कमी करण्यासाठी उपयुक्त आहे म्हणून वातवैरी किंवा वाताम असं म्हणतात. तसेच नेत्रोपमा म्हणून देखील त्याचा उल्लेख आला आहे, कारण की डोळ्यांच्या दृष्टीसाठी बदाम हे अतिशय उत्तम आहे. बदामाची झाडे हे एशिया खंडामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या देशांमध्ये आढळतात, परंतु भारतात मात्र सुरुवातीला हे नव्हते, परंतु याची लागवड देखील आता घेण्याचे प्रयत्न चालू आहेत. आपल्याकडे जो बदाम येतो तो सहसा वेगवेगळ्या प्रांतातून आलेला असतो. आता आपण बघूयात की ह्या बदामाचे काय औषधी गुणधर्म आहेत. बदाम हे दोन प्रकारचे आहेत, एक गोड बदाम आणि एक कडू बदाम. सहसा आरोग्यदायी आणि रोजच्या रोज वापरात येणारा बदाम म्हणजे गोड बदाम. त्याचे औषधी गुणधर्म देखील वेगळे आहेत. तर गोड बदामाची चव, त्याचा रस हा मधुर आहे म्हणजे गोड आहे. त्याचं वीर्य हे उष्ण आहे. जवळपास सगळ्याच बदामांचं वीर्य हे उष्ण आहे आणि विपाक हा मधुर सांगितला आहे. तसेच बदाम हे पचायला गुरु म्हणजे जड आहे, गुणाने स्निग्ध आहे. एकूण एक आपल्या शरीरातील वातदोष कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, पित्तदोष कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, परंतु कफदोष याने वाढू शकतो. त्यानंतर बदाम खाल्ल्यामुळे आपल्याला बलप्राप्ती होते. बदाम हे बल्य सांगितलं आहे, वृक्ष सांगितलं आहे, कामोत्तेजक सांगितलं आहे. रस्त्याच्या दुतर्फा बऱ्याच गावांमध्ये बदामाचे झाड असतात, परंतु त्याचे गुणधर्म हे थोडे वेगळे असतात. जेव्हा बदामाचं फळ तयार होतं त्यामध्ये एक गीर असते. ती गीर जेव्हा फळ वाळतं त्या गिरीचा वापर आपण मग रोजच्या सेवनासाठी करत असतो. हा बदामाचा गीर हा मधुर, बल्य, स्निग्ध, धातुवर्धक, पौष्टिक तसेच कफकर आणि वातपित्त कमी करणारा आहे. बदामामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने असतात, तसेच फायबर्स असतात, कॅल्शियम तसेच मॅग्नेशियम, फॉस्फरस यासारखे खनिजे असतात.
व्हिटॅमिन ई असते, तसेच vitamin B one, B two, B three आणि मोनोसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स देखील असतात आणि त्यामुळे बदाम हे आपल्या संपूर्ण शरीरासाठी, ओव्हरऑल हेल्थसाठी अतिशय उपयुक्त ठरतात. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की बदामाचे काय आरोग्यदायी फायदे आहेत.
बदाम खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की ते मेंदूच्या कार्याला चालना देतात, हृदयाचे आरोग्य सुधारतात, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करतात, रक्तातील साखरेचे नियंत्रण करण्यास मदत करतात, वजन व्यवस्थापनेस देखील मदत करतात. बदामामध्ये मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ई असे वेगवेगळे घटक आहेत जे आपल्या मज्जातंतूंची ताकद वाढवण्यास मदत करते, स्मरणशक्ती वाढवायला मदत होते, बुद्धी तल्लख होण्यासाठी उपयुक्त ठरते. तर यासाठी रोज पाच ते सहा भिजवलेले बदाम रोज सकाळी उपाशीपोटी खावे किंवा बदामाची पावडर तयार करून पाच ग्रॅम पावडर ही एक ग्लासभर कोमट दुधामध्ये टाकून जर पिली तर अल्झायमर म्हणजे स्मृतिभ्रंश यासारखे विकार कमी व्हायला देखील मदत होते आणि स्मरणशक्ती वाढवायला मदत होते. लहान मुलांना दिलं तर लहान मुलांची बुद्धी तल्लख व्हायला मदत होते. बदाम हे बलवर्धक, बल्य सांगितले आहेत, त्यामुळे स्नायूंचा थकवा घालवण्यासाठी रोज भिजवलेले बदाम खाल्ल्यामुळे स्नायूंचा थकवा कमी होतो, तसेच स्नायूंमध्ये ताकद येते आणि हाडे मजबूत व्हायला देखील मदत होते. बदामामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस असे हाडांसाठी उपयुक्त असलेले खनिजे आहेत, त्यामुळे ज्यांना संधिवातासारखे वाताचे विकार आहेत अशा लोकांनी रोज बदाम खावे. बदामाला नेत्रोपमा असं म्हणून सांगितलं आहे. डोळ्यांच्या दृष्टीसाठी बदाम खाणे अतिशय उपयुक्त आहे. यासाठी सात आठ बदाम, त्यामध्ये एक चमचा बडीशोप आणि थोडीशी खडीसाखर असं मिश्रण तयार करून ठेवावं आणि रोज सकाळ संध्याकाळ हे मिश्रण पाच ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये खावं. त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारण्यास मदत होते, डोळ्याचा चष्मा कायमचा घालवण्यास मदत होते. बदामामध्ये मोनोसॅच्युरेटेड फॅट्स आहेत, व्हिटॅमिन ई आहेत, तसेच वेगवेगळे न्यूट्रिएंट्स देखील आहेत जे आपल्या शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल, ज्याला एल डी एल असं म्हणतात, ते कमी करण्यासाठी मदत करते, तर गुड कोलेस्ट्रॉल ज्यालाच एच डी एल असे म्हणतात ते वाढवण्यासाठी उपयुक्त ठरते. त्यामुळे आपले ओव्हरऑल हेल्थ मेंटेन राहायला मदत होते. त्यामुळे हार्टची हेल्थ देखील मेंटेन व्हायला मदत होते. वेगवेगळे हार्ट डिसीज किंवा हार्ट अटॅकचा धोका टाळता येतो, कारण की कोलेस्ट्रॉल कमी झाल्यामुळे आर्टरीमध्ये जमा होणारे चरबी कमी व्हायला मदत होते आणि अशा प्रकारे हार्ट अटॅकचा धोका देखील टाळता येतो.
ज्या लोकांना इन्सुलिन रेझिस्टन्समुळे डायबिटीज झाला आहे, मधुमेह झाला आहे, अशा लोकांसाठी रोज सकाळी उपाशीपोटी almond खाणं अतिशय उपयुक्त ठरतं. त्यामुळे त्यांची ब्लड शुगर लेवल मेंटेन राहायला मदत होते. बऱ्याच वेळा जेवल्यानंतर अशा लोकांची ब्लड शुगर लेवल स्पाईक झालेली बघितली जाते, जी almond खाल्ल्यामुळे मेंटेन राहायला मदत होते. तसेच almondsचा ग्लायसेमिक इंडेक्स हा अतिशय कमी आहे आणि यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॅग्नेशियम आहे. त्यामुळे रोजच्या रोज तुम्ही almond खाल्ले तर तुमची ब्लड शुगर लेवल मेंटेन राहायला मदत होईल. बदाम खाल्ल्याने केस मजबूत होतात, केस गळणे थांबते, कोंडा कमी होतो, कोंडा नियंत्रणात येतो, केसांना नैसर्गिक चमक येते. बदामामध्ये व्हिटॅमिन ई आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात आहेत. तसेच बदामामध्ये विविध मायक्रोन्यूट्रिएंट्स देखील आहेत, बायोटीन आहेत, त्यामुळे केसांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त आहे. बदामातील व्हिटॅमिन ई आणि निरोगी फॅट्स केसांच्या मुळांना मजबूत करतात, त्यामुळे केस गळणे थांबते. तसेच बदाम केसांमधील कोंड्याची समस्या नियंत्रणात आणण्यास मदत करतो. बदाम खाल्ल्याने केसांना नैसर्गिक चमक देखील येते. बदामामध्ये असलेले व्हिटॅमिन ई आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स केसांना पोषण देतात आणि वाढीस प्रोत्साहन देतात. केस मऊ होतात. तुम्ही यासाठी बदामाचे तेल केसांसाठी कंडिशनरसारखे लावू शकतात, त्यामुळे केस मऊ व्हायला मदत होते. किंवा बदाम तेलाने नस्य देखील करू शकतात, त्यामुळे केसांची मजबूती वाढण्यास मदत होते, केस वाढण्यास मदत होते. त्वचेच्या आरोग्यासाठी बदाम तेलाचे देखील चांगले फायदे बघितले जाते. शतकानुशतके बदाम तेल चेहऱ्यासाठी वापरले जाते. बदाम तेल त्वचेला लावल्यामुळे त्वरित शोषले जाते. कोरडी आणि चप त्वचा ही चांगली राहते, ओलावा टिकून राहतो. मॉइश्चरायझर म्हणून तुम्ही बदाम तेल लावू शकता, त्यामुळे त्वचा मऊ, ओली आणि हायड्रेटेड राहते. चेहरा क्लीन करण्यासाठी देखील बदाम तेलाचा वापर करू शकता किंवा स्क्रब म्हणून देखील बदामाचा वापर करू शकता. थोड्याशा दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये बदामाची पेस्ट तयार करून त्याचा चेहऱ्यावर स्क्रब म्हणून वापर करावा, त्यामुळे रोमरंध्र जे ओपन असतात ते बंद व्हायला मदत होते, जमा झालेला कचरा साफ होतो, तसेच चेहरा तजेलदार व्हायला मदत होते, मुरुमांची वाढ कमी व्हायला मदत होते, त्वचेची लवचिकता सुधारते, सुरकुत्या असेल तर त्या कमी व्हायला मदत होते, स्किन टोन सुधारतो, चेहरा सुंदर व्हायला मदत होते. अँटी एजिंग म्हणून तुम्ही बदाम तेलाचा वापर करू शकता. डोळ्याखाली असलेली काळी वर्तुळे, डार्क सर्कल कमी करण्यासाठी बदाम तेलाचा अतिशय चांगला वापर बघितला गेला आहे. सुमारे चौदा ते एकवीस दिवस त्याचा कंटिन्यू वापर केला तर डार्क सर्कल कमी व्हायला मदत होते. हा प्रयोग रोज रात्री झोपायच्या आधी करावा.
बदामाचं तेल नाभीपुरणासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे त्वचेचा रंग उजळतो, केसांचे आरोग्य सुधारते, स्किन टोन सुधारतो, डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी व्हायला मदत होते. तसेच ओठ फाटत असेल तर ते देखील कमी व्हायला मदत होते. बदाम हे शुक्रल म्हणजे कामोत्तेजक म्हणून देखील सांगितले आहे. तर यासाठी तुम्ही badam pak घेऊ शकता किंवा बदामाची खीर तयार करून ती घेऊ शकता किंवा बदाम शेक देखील घेऊ शकता. badam pak करून तो तुम्ही खाऊ शकता. एक किलो बदाम, पाव किलो खवा, दीड किलो साखर, पाच ग्रॅम जायफळ, पाच ग्रॅम जायपत्री, पाच ग्रॅम केशर, पाच ग्रॅम वंशलोचन, पाच ग्रॅम वेलदोडे, दालचिनी दहा ग्रॅम, तमालपत्र दहा ग्रॅम, नागकेशर दहा ग्रॅम, बेदाना पन्नास ग्रॅम, लवंगा पाच ग्रॅम हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यावे. त्यानंतर बदाम तुपावर भाजावे. नंतर साखरेचा दोन तारी पाक तयार करून खवा, बदाम टाकावे, केशर, वेलची हे सर्व जिन्नस एकत्र करून टाकावे. व्यवस्थित मिश्रण ढवळून त्याच्या वड्या पाडाव्यात. ह्या वड्या खाल्ल्यामुळे आपल्याला एनर्जी प्राप्त होते. तसेच कामोत्तेजक म्हणून देखील ह्या ब वड्या अतिशय उपयुक्त आहेत. बदामाच्या बिया गरम पाण्यात घालून सोलून घ्याव्यात आणि त्या चांगल्या कुटाव्यात. कुटताना त्यात थोडी खडीसाखर घालावी आणि हा एकत्र झालेला लगदा बारीक वस्त्रामधून पिळून त्याच्यामधून बदामाचं तेल पाडावं. हे तेल जर कर्णरोगावर कानामध्ये घातलं तर बरेचसे कर्णरोग बरे होतात. तसेच मस्तकाला चोळले तर मगज शांत होऊन बलवृद्धी व्हायला मदत होते. बदामामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स, फायबर्स आहेत, त्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते. मलावष्टंभामुळे किंवा पित्त वाढल्यामुळे होणाऱ्या डोकेदुखीमध्ये बदाम खाणं अतिशय उपयुक्त ठरतं. बदाम हे आपल्या मज्जातंतूवर चांगलं काम करतं, जसं की टॉनिकच आहे. त्यामुळे ताणतणाव कमी व्हायला मदत होते. म्हणून ज्यांना रात्रीला व्यवस्थित गाढ झोप लागत नाही, ताणतणाव आहे, अशा लोकांनी रात्री झोपायच्या आधी बदामाचं दूध प्यावं. बदामामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असल्यामुळे आपलं हेल्दी वेट मेंटेन ठेवण्यास मदत होते. तसेच बदामामध्ये प्रोटीन्स आहेत आणि बदाम खाल्ल्यावर बराच वेळपर्यंत पोट भरल्याची जाणीव असते, त्यामुळे वजन नियंत्रणात राहायला मदत होते. तसेच जी मंचिंग होत असते, वेगवेगळं खाणं होत असतं, ते होत नाही. आता प्रश्न पडतो बदाम कशा पद्धतीने खावं, तर पाच सहा बदाम रात्री पाण्यामध्ये भिजू घालावे आणि रोज सकाळी ते उपाशी पोटी खावे. तुम्ही कच्चे बदाम खाऊ शकता किंवा भाजलेले खाऊ शकता किंवा थोडेसं मीठ लावून भाजलेले बदाम देखील खाऊ शकता किंवा बदामाचे वेगवेगळे पदार्थ बनवून तुम्ही खाऊ शकता, जसं की बदामाची खीर, badam pak. बदाम हे पचायला जड आहे, त्यामुळे ज्यांना भूक व्यवस्थित लागत नाही, पचनाचे विकार आहेत किंवा पित्ताचे विकार आहे, अशा लोकांनी जास्त प्रमाणामध्ये बदाम खाणे टाळावे.
बदाम जास्त प्रमाणामध्ये खाल्ल्यामुळे आपली पचनक्रिया बिघडू शकते. त्यामुळे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, डोकेदुखी यासारख्या समस्या देखील उद्भवू शकतात. म्हणून प्रमाणामध्येच बदाम खावे. त्यामुळे रोज रात्री बदाम भिजवून मग ते सकाळी खावेत. अशा प्रकारे खाल्ल्यामुळे पचन सुधारते, पोषक तत्वांचे शोषण वाढते, कारण त्यांच्या सालांमध्ये असलेले फायटिक ॲसिड आणि टॅनिन कमी होतात. त्यामुळे बदामातील फायबर आणि इतर पोषक द्रव्ये आपल्या शरीराला अधिक चांगल्या प्रकारे उपलब्ध होतात आणि पचनक्रिया सुलभ होते.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील आजपासून बदामाचं सेवन करणं सुरू करा आणि त्याचे विविध आरोग्यदायी फायद्यांचा लाभ घ्या. परंतु योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने बदामाचं सेवन केलं तरच ते आरोग्यदायी फायदे मिळू शकतात. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.